मित्रांनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज कोतुळ गावामध्ये आहोत आणि या कोतुळ गावामध्ये एक पाहुणे कलावंत आलेले आहेत. आपण त्या कलावंतांसंग बातचीत करणार आहोत आणि त्यांची कला पाहणार आहोत. धन्यवाद. हे छोटे छोटे मुलं आहेत, त्यांच्याकडे एक विशिष्ट प्रकारची कला आहे. ही विशिष्ट प्रकारची कला कोणती त्यांच्या हातामध्ये दिसत आहे तुम्हाला? या दोन काठ्या दिसत आहे बांबूच्या. तर या बांबूच्या काठ्यांवरती ते छोटी छोटी मुलं अं, त्या बांबूच्या काठ्यांवरती उभं राहून काठ्यांवर चालतात. तर त्यांची कला आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर व्हिडिओ पाहत राहा. बांबूच्या काठ्या अशा मला धराव्या लागणार आणि हा जो लहान छोटा मित्र आहे तो चढतोय पहा. वा, एक नंबर कला आहे याची. मित्रांनो पाहत राहा. आता हा चालणार कसा आहे पहा.
मागे बोल.
तर मित्रांनो, या छोट्या बालकलाकारांची आपण अ, कला पाहिलेली आहे. निश्चित या कलेला आपण सर्वांनी दाद दिली पाहिजे, कारण हे एवढ्या छोट्या वयात हे मुलं ही कसरत करताय आणि आपला उदरनिर्वाह भागवतात. तर त्यांच्या संग आपण बातचीत करणार आहोत. तर बच्चो, आप कहाँ के रहने वाले हो?
हम जालने के.
तर मित्रांनो, ही जालन्याचे आहेत पहा. अ, आपके माता पिता कहाँ है?
वो धंधे पे जाएंगे.
वो धंधे पे. और अ, तुम्हारे माता पिता पिता क्या काम करते?
आपा कल कुछ बताते और मम्मी बाहर के दवा बेचते.
बालकी दवा बेचते. ते औषध पण विकतात मंडळी. त्याचबरोबर अ, यांचे आई वडील सुद्धा अम, हेच खेळ करून आपला उदरनिर्वाह चालवतात. ये खेल खेल में बच्चा ये क्या क्या बताते हैं आप?
हम आपको पता चलते गाड़ी तुम्हारी कितने कपड़े चलते नहीं जाते गाड़ी मारते कैमरा पे नाचते.
बरेचसे असे कसरतीचे खेळ दाखवतात आणि आपला उदरनिर्वाह ते चालवतात. तर या मुलांच्या कार्यासाठी पुनश्च एकदा त्यांना शुभेच्छा. बच्चो धन्यवाद. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.